तक्का गावामध्ये सुरुवातीपासूनच एका पडीक इमारती आणि दुसऱ्या तक्का गावामधील म्हसोबा देवस्थानच्या आवारामध्ये दोन्ही ठिकाणी उघड्यावर मटण विक्रीची दुकाने सर्रास सुरू आहेत. या आवारामध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. या दोन्ही दुकानामध्ये मटण आणि चिकन विकले जाते आणि जी घाण असते ती उघड्यावरच टाकली जात आहे. त्यामुळे या आवारामध्ये राहणाऱ्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हे तक्का गावाशेजारी असलेले दुकानदार बकरे आणि कोंबड्या खुलेआम कापतात आणि त्या अशाच उघड्यावर टाकतात. त्यामुळे दुर्गंधी येते आणि रोगराई देखील पसरत आहे. संपूर्ण तक्का परिसरामध्ये अनधिकृत मटण दुकान सुरू आहे. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. सातत्याने या भागामध्ये अस्वच्छता पाहायला मिळते. त्यामुळे त्याचा परिसरामध्ये अनेक नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.